आपण श्रीकंत सावता महाराज यांच्या आपण त्याच्याच वती मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो आणि आपलं काम करत असताना त्या ठिकाणी ईश्वराची भक्ती ईश्वराची आराधना कशी करावी आणि सर्व आपण एकच आहोत याचा ज्ञान न्यार देणारे याची शिकवण देणारे श्री संत सावता महाराज जे होते आणि आपल्याला सर्वांना त्यांचा साधना निश्चितच आपल्या सर्वांना फार मोठा अभिमान या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांनी वेळ दिली आणि हा कार्यक्रम त्यांचे हस्ते विविध आपण या ठिकाणी डिजिटल उद्घाटन केलं काळाप्रमाणे आपणही हो बदल चाललेला आहे आणि थोडस पावसाच या ठिकाणी मी व्यक्ती पावसाला तरी म्हणणार नाही पावसाला व्यक्ती म्हटलं फार मोठं पाहत थोडा जास्त झाला तरी पैठणला खपतो परंतु नसला तर मग मात्र फार मोठी त्रास होती तर त्यातूनही गोळी आपल्याला उघडीत मिळालेली आहे जसे मग रामराजे साहेब या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय अंबाजी प्रताव चव्हाण साहेब बाळासाहेब शेंडे यांनी

É Aí eu ह्या आठ वर्षामध्ये खऱ्या अर्थाने कोणती ग्रामपंचायतीमध्ये थोडं काम आपल्याला करावी लागली बाहेरून आपण याविषयी आदले एजन्सी आहे आणि आपल्याला तत्कालीन सहकार्याही मिळत गेलं आणि त्यामुळे कोणती नाय्यापैकी काम आपल्याला वस्तुस्थिती होती तुम्ही त्यावेळेला उपसरपंच होता आणि या ठिकाणी काही या सरपंच झाल्या होत्या आणि त्यावेळेला कोणतीला मोठ्या प्रमाणामध्ये येणं निर्माण झालं होतं नाईटचं दिल सुद्धा त्या ठिकाणी भरता येणं अडचणीच झालं होत त्यावेळेला गोविंद तुम्हाला त्या तर पुढच्या वर्षाची सुद्धा त्या ठिकाणी आपण गोविंदच्या माध्यमातून जे काही ग्रामपंचायत असतो तो मध्ये आणि हळूहळू आपण ती मारवी लागते काटकसर करावी लागली काटकसर करत असताना त्या ठिकाणी अनेक अडचणी वाटत होती ग्रामस्थांचा फारसा प्रश्न येत नव्हता कारण आपण वेगळ्या कुठल्या तरी निधीतून तो का विकासाची कामं आपण कधीच थांबवली नाही ही चालूच ठेवू आणि असं करता करता आज त्या ठिकाणी काही सरपंच आहेत डॉक्टर उपसरपंच आहेत आज कुठेतरी होती काही कारणच्या कोण नेमकं सरपंच होता तुम्हाला सर्वांनाच माहिती मी जे सांगण्याची आवश्यकता आणि त्यानंतर निवडणुका झाल्या निवडणुकीनंतर ही ती काही परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे आपण टप्प्या टप्प्याची कामं समाजाने मात दिवस आता पुन्हा आर्थिक दृष्ट्या अशा प्रकारची कोणतीची अर्थव्यवस्था कोणती ग्रामपंचायत आणली आहे असं म्हणतात त्याला कोण जबाबदार होतो कोण जबाबदार नाही याला यात मी आता काही गाव इच्छित आपण या ठिकाणी माझ्या वेगवेगळ्या प्रकारची भाषणा आपण पाहिजे ज्यांना प्रत्यक्षात त्या ठिकाणी आज चालू होते समजून त्यांना कशा प्रकारे कामं केली जात होती आणि एवढं सर्व असताना एवढं सर्व आपण तालुक्याला तालुक्यामध्ये असणाऱ्या पदाधिकाऱ्याला ज्या ठिकाणी नेते म्हणून काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांना सर्व भरभरून देत असताना या ठिकाणी हिरून तिकडे तिकडून तिकडे जायचं कारण काय आणि त्याची पोट तिकडे त्या ठिकाणी उमटलेली आपल्याला पाहायला ही वस्तुस्थिती आहे आता कोणतीच उदाहरण घेत आपली सर्वांची जी गरज की कोणतीमध्ये आपण एवढी काम करतो व ग्रामपंचायत सदस्य जे केवळ कायदे गटाच्या माध्यमातून निवडून आला ते बरोबर नाही म्हणजे आपण शाळेने बरोबर म्हणजे वेगळीच गंमत आहे पहिलं पण जायला पाहिजे होतं रवींद्रराव राहायची त्या ठिकाणी गायकवाड सुद्धा पण मी सर्व राहिले पण निघू आणि त्यांना सगळ्याला काही कमी केलंय

काम करणं अवघड असतं सकारात्मक काम करणं अवघड असत नकारात्मक काम करणं सोपं कामाला पण चांगलं काम करणं नक्कीच अवघड असत चांगलं काम करण्याची आम्हाला आधीच नकारात्मक काम आजपर्यंत आपण केलीच नाही पण असा काही तुम्ही समज करून पंचायत समोर चांगली पाठव काय कुणी सांगण्याची गरज नाही कुठं कुणाचं काय आहे हे चांगलं अगदी माहिती आहे आणि त्यामुळं कुठं मला असे टाकला काय कोणाचं होईल काय त्या ठिकाणी भविष्यवाणी करण्याची गरज नाही आला तुम्ही ज्या व्यवसायात जपण्यासाठी जाताय त्या व्यवसायातल्या अडचणी आणि तुम्हाला अनेक वेळा त्या ठिकाणी सांगण्यात आला अनेकदा त्या ठिकाणी त्यांना संरक्षण दिलं गेलेलं आहे कारण आपले म्हणून आपल्यासाठी काम करता येत म्हणून त्या ठिकाणी अनेकांना संरक्षण दिलेलं आहे कृपा करून विसरू नका की तोच काढायचं आणि फोडायचं सुद्धा आम्हाला चाललं जमत एवढंच लक्षात त्यामुळे कोणी घेऊन जायचं कारण एवढं आणि आपल्या सर्वांना ठामपणे सांगायचं आणि त्यापेक्षा मी बोलण्याची त्या सर्वच मंड्यांची काळात सत्तर वर्षात काय घेत काही झालं आणि आता दोन हजार चौदा पासून कपडे घाल का त्या ठिकाणी आय टी दोन दुर्दैवाने सांगणारे लोक कमी पडते सत्तर वर्षात काय घडले कृपा तसा आपल्या गेल्या तीस वर्षात काय घडलं चांगायला कमी पडायचं कारण नाही तर केलंच एवढं कुठं काय केलेलं डॉक्टर तुमचा निर्णयचा पाच ताला होता पूर्ण जरी झाला सभापती होते त्याचे हस्तेच आपण त्याचं पूजन केलं त्या ठिकाणी तुमचे शेजारी राजौरीचे नरेंद्रराव तरी पूर्ण झाला किती वर्ष अपूर्ण होता छोट्या गोष्टी झाल्या परंतु या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न यांनी कोणी सोडवला असेल केवळ पर्यटन तालुक्याचाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राच्या दुष्काळी भागाचा जर कोणी पाणी प्रश्न सोडवला असेल तर तो केवळ केवळ की सोडायला असं म्हटलं विधान केलं आणि तुम्ही त्याचा इतिहास दृष्टा बनवायला बघितला तर मी केलेलं विधान तुम्हाला दिसणार नाही आमदे देसाहेब संपतराव देपदराव देशमुख यांना सहकार्य करणारे पश्चिम महाराष्ट्रातील अपक्ष आमदार यांच्या माध्यमातून तो प्रश्न सुटला आहे आणवे पुण्याच्या माध्यमातून सुटलेला नाही म्हणे या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात एवढा ऊस पुन्हा म्हणून कृष्णा कुणी लागले असेल तर एवढा ऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कारणाने आज आहेत कारखाने त्या ठिकाणी पाऊसमान मात्र होऊन लागत त्यांना पाणी पूर्ण तरी आधीच गेलं आणि ते पाणी कुठलं गेलं कुठला थोडंसं पाणी गेलं त्या ठिकाणी गुजरातचे मुख्यमंत्री त्यावेळेला आनंदीय आजचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब होते महाराष्ट्र ग्वाध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री त्या साधी होते आणि महाराष्ट्रात राणाजे साहेब केले इतर सुद्धा नर्मदेच्या पाणी प्रश्नावरती भांडूर महाराष्ट्राला नर्मदेच पाणी मिळवणारे राहणार आणि कृष्णा होणार त्यात ते पाणी वाटत महाराष्ट्राच्या दृष्टीने आधिक्य कसं होईल आणि ते प्रत्यक्षामध्ये आढळण्याचं काम जर त्या ठिकाणी कोणी केलं असेल तर कृष्णा कलेच्या स्थापनेपासून मनोहरपर्च जोशी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कामं मागी लागली हे सर्व त्यानंतर इथे एक काम चालू झालं प्रत्यक्षामध्ये वेळेच्या आत पाणी आढळल्याचं काम त्या ठिकाणी रामरायच्या माध्यमातून झालं हे ठिकाणी आपण आवडून सांगितलं पाहिजे आणि आज पाणी देतो तिथं घेतलं तिकडं काढतो हे चालू राहून द्या परंतु या तालुक्याचं पाणी हे कुठेही दुसरीकडे जाणार नाही आणि ह्याची जबाबदारी आम्ही सर्व म्हणजे रामरायला निश्चितपणे घेतले आता आपला आता हा विषय नाही आज कोणती ग्रामपंचायतीची विविध विकास कामं लोकार्पण आणि जमीन चालू करायची सोलरचं बसवताय सोलरवरती पिण्याच्या पाण्याची योजना करतायची सुरू करण्याच्या त्याचं भूमिपूजन आपण काही मंडळींनी त्यांच्या मागण्या या ठिकाणी केल्या असा एक समज आहे की आता आमदार वेगळ्या विचारात आहे कामं कशी होणार मी सुरु करुचा आमदार आहे आणि कुठल्याही मंत्र्याला कुठल्याही अधिकाऱ्याला आजही ठिकाणी पत्र दिलं तर ते काम होतच ते मानस राहत नाही हे मोडून जाती मुख्यमंत्र्यांपासून कुणालाही रामरा साहेबांनी पत्र दिलं एखादा शब्द टाकला तर तुम्ही विसरू नका की विधान परिषदेचे रामराजे साहेब अध्यक्ष होते आणि त्यामुळे त्यांनी टाकलेल्या शब्दाला त्या ठिकाणी किंमत आहे आणि त्यामुळं तिथं कुठेही कामाला कुठल्याही प्रकारची अडचण चालू त्याला किंवा कोणाला ना येणार हो नाही एवढंच त्यामुळे इथे भीती घालण्यात आता काम कशी होती काम होतात कळली करू नका आणि आम्ही फलटण तालुक्यात खऱ्या अर्थाने राजकारणाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने समाजकारण आणि पर्टन चालू आपला विकासाच्या दृष्टीने पुढं आणायचा शैक्षणिक दृष्ट्या शेती दृष्ट्या औद्योगिक दृष्ट्या पुन्हा येतो एवढा विचार करून लागतात तर तुम्ही म्हणजे की आम्हाला पिढ्या पिढ्या एवढं दिलेलं आहे त्याची परतफेड करण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे असं आमच्या श्वासाश्वास असे परंतु आम्ही करत राहणार त्या ठिकाणी सत्ता असेल नसेल पण तुमच्यामध्ये राहूनच त्या ठिकाणी हा फलटण तालुक्याचा विकासा निश्चितपणे होत राहणार आणि याच्यात कुणी आढवा येत असेल तर त्याला आढवा करण्याची घेतलं वस्तुस्थिती आहे कमी मल्टीनॅशनल कंपनी ही काय फक्त पेटर्न काम करत नाही भारतात भारताच्या अनेक अनेक ठिकाणी भारताबाहेर त्यांचं काम चालू आहे त्या ठिकाणी एक ते पगार इथं असताना वेगळा प्रकार नंतर राम राजेंद्र बसली म्हणजे काही खोट नाटक त्या ठिकाणी शिकवायचं आणि लोकांपर्यंत पोहोचून जणू काही कमी करून सगळं काही राम राजेंद्र आम्हाला कळलं की असा फास निर्माण करायचा एक मल्टीनॅशनल कंपनी अशा प्रकारचा कारभार करत असते तुम्हाला माहिती करता सांगतो त्यांच्या पुण्याला एक संप झाला होता त्या संपावर त्यांनी चार कामगार घरी ठेवले होते पवारसाहेबांनी सांगितलं सुखीम आहे आम्ही घेणार नाही अशी कंपनी तुम्हाला पैसे आणि गुरुंगे सर प्रवीण जे फार छोटे कॉन्स्ट्रॅक्टर त्यांच्या पेक्षा फार मोठे समीर पैसे देतात कमीचा पैसा त्यांच्या कामगारांच्या खात्यावर जाणार होत असतो तो काही कोणाला मिळत नाही आणि हे समोर

यांनी काही आयुष्यामध्ये केलंच नाही केवळ त्या ठिकाणी लॉटरी लागली पद मिळाली आणि आता काहीतरी बोलत राहायचं सोशल मीडियाचा वेगळ्या प्रकारे वापर करून देशावर पसरायचे ह्याच्यापेक्षा दुसरं काय आज तुला न्याय देशावर उद्या म्हणून प्रयत्न झाला <laughs> मला काही जातीपातीत भेदभाव करायचा नाही संत सावकार महाराज काही जातीपातीत भेदभाव करत नव्हते या ठिकाणी संत सावता महाराजांनी फक्त माळ्यांसाठीच काही काम केलं अशा नाही सर्वसामान्य सगळ्यांसाठी केली महात्मा फुलांनी काही के केवळ माळ्यांनी पुढे शिकून त्यांनी सामान्य पुढे शिकून त्यांनी ब्राह्मण विजव्यांसाठी सुद्धा काम केलं कुणासाठी काम केलं थोड्या सर्व सर्वांच्या त्यांनी कामच केलं नाही जे काही पद्धतीत होते त्या सर्वांसाठी महात्मा फुले काम केलं सावित्रीबाई फुलेने काम केलं आणि अशा काळात केलं की त्या काळामध्ये अशा प्रकारचं काम करणं म्हणजे काहीतरी फार मोठ तुम्ही काहीतरी चूक केलेली आहे फार मोठ धर्मभ्र केलेलं आहे अशा प्रकारचं आम्ही निर्माण केला जातो तर स्वतःच्या घरातून त्यांना बाहेर जावं लागतं का प्रक्ष प्रक्ष प्रक्ष। प्रक्ष। त्या काळामध्ये आज काही कुणी कसले काम केले तरी त्याला काही फरक पडतो पण त्या काळामध्ये ज्या वेळेला जातीवाद आकृशता पाळली जात होती त्यावेळेला अशा प्रकारचं काम करणं फार मोठं हो झालं होतं आणि जे जे अर्थावर आलं ते भोगून जे काम केलेलं आहे आणि ते सर्वांसाठी केलेलं आहे हे आपल्याला विचारला कामा नाही तर ही सर्व मंडळी सर्वांचीच आहे आता तुम्ही जातीवाद जेवढे संत जर वाटून घ्यायला निघाला आहे

स्वात्र शिंदे मुला धार्मिक कारण असेल शारीरिक कारण असेल पण होती काही काळजी घेऊन काहीतरी त्याला वेगळा रंग घेण्याचा प्रयत्न करू नये एवढी माझी त्या ठिकाणी भावना असेल मग कार्यक्रम कायक्रम होणार आता काही कारण नको आज होतो येऊ मी काही आपला नाही परंतु गेल्या अनेक राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून असेल असेल माध्यमातून काम आमच्या रामरायच्या घटक आहे की कोळती गाव बरोबर पंचायत समितीची निवडणूक असेल जिल्हा परिषदची असेल किंवा कुठली असेल मुख्यतः मला राजकारणामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून बरोबर तुम्ही गटातून आलो की केवळ तुमच्या सर्वांच्या मुलं फक्त तुम्ही सर्वांनी त्यावेळेला असणाऱ्या असंख्य मतदारांनी एक विश्वास ठेवला ओळख नसताना त्या ठिकाणी विश्वास ठेवला आणि तुम्ही त्या ठिकाणी मला निवडून दिले मला कधीच विसरता या काय ओळख समाजची नव्हती काही ओळख काढत नाही होत जे कोणाला पत्ता बसे करायला मला माहीत नाही आता त्यांनी कोणाला दिले त्यावेळेला मला माहीत नाही परंतु

सहरच आता पुढची काम पाहिजे नाही तर कसं काम मागचं विसरून आपल्याला चालत नाही मागचं लक्षात ठेवून ज्या वेळेला आपण काम करत असतो त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला काही ठिकाणी लोकांमधून सुद्धा तेव्हा प्रामाणिकपणा निष्ठा मिळत असते तिकडून तिकडं जाणार ना दा, लोक सुद्धा विश्वास ठेवत नाही त्यांची काय करायची काय आपण जे डॉक्टर आहोत नाही आणि लोकही आपल्या बरोबर आहे त्यांच्यापेक्षा जास्त काय गरज आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही सुरुवातीला सांगितलं आम्ही आहे खूप इथे तुमच्याबरोबरच आहोत तुमच्यासाठीच काम करत राहणार आहोत त्यात कुठल्याही प्रकारचा कधी प्रकारला होणार नाही आणि ज्या ठिकाणी मी आवडून सांगतो स्वस्त एक ठिकाणी असे राजकीय राजकारणात काम करणारे आणि त्या आमदारात स्वस्त काम करण्याचे बरोबर नाही स्वतःच्या देशातून राजकारण करणारे तुम्हाला बेटा करून ठिकाणी उदाहरण त्या ठिकाणी घ्या स्वतःच्या देशातून राजकारण करणारे तुम्हाला तुम्ही दिसणार नाही आज आमदार तुम्ही त्या ठिकाणी राहणारी तीन गाम काढले तीन गामच्या आमदारावरून किती मोठा काका पाहिजे होता आज काय पंधरा वर्ष तुमच्यासाठी त्यांनी दिली स्वतःला काय घेतली कुठं दोन अडीच वर्ष सुद्धा वर्ष सुद्धा झालं तुम्ही त्या ठिकाणी आहे का नाही सांग चुकीचं असलं तर सांगा नाही तुम्ही चुकीचं भाऊ एक एक गाडी एक कोटीच्या वरची दीड कोटी दोन कोटीच्या वरचे आहेत का नाही तर आहे अहो लोकांसाठी काम करणाऱ्या बाजूला हातात आणि केवळ तापी घेऊन त्या ठिकाणी तर आपण विश्वास ठेवणार आणि असे विश्वासाला थोडे सुद्धा पात्र नाही घरातल्या सुद्धा विश्वासाला पात्र नाही तिथं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवा बाहेर काही विचार करू नका आपण चालले व्यवस्थित चालले कुठं अपयश असं राजकारणात येत असतं तुम्ही बरोबर राहा आपण याच्यात याच्यामध्ये तुम्हाला करण्याचा फार वेळ लागणार नाही फक्त तुम्ही बरोबर राहा एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करेन आपण सर्वजण मोठ्या संख्येने विविध भागातून आणि कोणतीतून विशेष करून आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला मनापासून आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा जाता जाता सांगतो आम्ही तुमच्या बरोबर कुठल्याही प्रकारची कसलीही काळजी न करताय आपण ताकदीने पुढे जाऊ आपण अनेकदा परिवर्तन घडवलेलं आहे पुन्हा एकदा एक छोटंसं किरकोळ आहे हे तरी पूर्ण पालटून टाकून पुन्हा आपण व्यवस्थित या तालुक्याचं राजकारण आणि या तालुक्याची घडी पुन्हा व्यवस्थित होतो आणि त्यासाठी तुम्ही फक्त बरोबर राहा एवढंच आपल्या सर्वांना आव्हान करतो थांबू